नेवासा पोलिसांनी जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला सिताफीने केले जेरबंद. नेवासा, 3 जानेवारी 2025. नेवासा पोलिसांनी जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. 6 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 10.15 वाजता नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमला शिवारात फिर्यादी अरुण बापूसाहेब वाघ यांच्या मोटारसायकलला दोन अनोळखी इसमांनी आडवी लावून, धमकावून त्यांचे खिशात असलेला विवो कंपनीचा मोबाईल आणि 500 रुपये बळजबरीने चोरले होते. याबाबत नेवासा पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक श्री धनंजय जाधव यांच्या नेतृत्वात तांत्रिक विश्लेषणावर आधारित तपास केला गेला. त्यामध्ये गणेश अण्णासाहेब बनसोडे व विधी संघर्षित बालक निलेश सुनील मावस यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले.
गणेश बनसोडे हा छ. संभाजीनगर व अहिल्यानगर या दोन्ही जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलेला होता. 25 डिसेंबर 2024 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना त्याच्या घरी येण्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्यास सुरुवात केली, पण गणेश बनसोडे घराच्या पाठीमागील शेतात पळून गेला. पोलिसांनी 2 किलोमीटरचा पाठलाग करून त्याला गिन्नी गवतात लपलेला असताना पकडले आणि गंगापूर पोलीस स्टेशनला आणले.
गणेश बनसोडेच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 142 अन्वये देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे, कारण त्याने हद्दपार असतानाच संभाजीनगर जिल्ह्यात प्रवेश केला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यावर ओळख परेड केली आणि फिर्यादी अरुण वाघ यांनी त्याला दोन वेळा ओळखले. तपासादरम्यान पोलिसांनी कौशल्याने विचारपूस करून चोरी केलेला मोबाईल जप्त केला. 3 जानेवारी 2025 रोजी आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड संपत असल्याने त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कल्लू बर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यामध्ये पोलीस कर्मचारी मनोज अहिरे, शहाजी आंधळे, संतोष राठोड, वासुदेव डमाळे आणि उत्तर मोबाईल सेलचे पोना सचिन धनाड यांनी महत्त्वाची भूमिका निभावली.